नमस्कार. होऊ घातलेली जी शिक्षक भरती आहे, आगामी शिक्षक भरती 2024ची, यामध्ये सरकारचा कल हा इंग्रजी माध्यमाकडे जास्त झुकलेला दिसतो आहे. जर परीक्षा एकच घेण्यात आली, सगळं काही एकाच चाळणीतून गाळण्यात आलं, तर इंग्रजी माध्यमाला जास्तीत जास्त जागा देण्याचा अट्टहास का? महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आपण म्हणतो आणि महाराष्ट्राची बोली भाषा ही मराठी आहे, तर मराठी विद्यार्थ्यांवर इतका अन्याय का? माझी सरकारला, अर्थातच शिक्षण आयुक्त तसेच शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी कुठेतरी आम्हाला न्याय द्यावा आणि या शिक्षक भरतीत सगळ्यांना सर्वसमान संधी देण्यात यावी. आम्ही मराठी विद्यार्थ्यांनी कुणाकडे बघावं? जर महाराष्ट्रात मराठीसारख्या विषयाला किंवा मराठी माध्यमाला जर न्याय मिळत नसेल, तर आम्ही मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी कुठल्या राज्याकडे बघायचं? याचं उत्तर मात्र माननीय शिक्षण आयुक्त आणि माननीय शिक्षण मंत्री यांनी द्यावं. आणि परत पुनश्च एकदा माझी विनंती आहे की पुन्हा या जाहिरातींचं अवलोकन करून, योग्य निरीक्षण करून योग्य तेच पात्र सगळ्यांना द्यावं आणि सगळ्यांच्या पारड्यात योग्य त्या जागा द्याव्यात, अशी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.